यवतमाळ शहरातील आझाद हिंद चौकातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावर तीन दिवसांपूर्वी अज्ञात समाजकंटकांनी शाईफेक केल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त होत असतानाच सातपूर गुरू शिष्य जयंती महोत्सव समिती अखिल भारतीय समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आज सातपूरला पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांना निवेदन देत अशा समाजकंटकांवर देशद्रोहाची कारवाईची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सर्वच पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावरती चिखल आणि शाई फेकली, या याच्या निषेधार्थ ही समाज का समाजकारण करणाऱ्या माणसांचा पुतळा असं करणं योग्य होत नाही, तरी अशा लोकांचा मी निषेध करतो.
महापुरुषाने संपूर्ण भारत देशामध्ये समता, बंधुत्व, स्त्री पुरुष समानता आणून सगळ्यांना न्याय दिला, शिक्षणाची नांदी पूर्ण भारतभर पसरवली. अशा महापुरुषांवर जर शाईफेक होत असेल तर ही भाग लोकशाहीसाठी अगदी निंदनीय आहे. त्यामुळे अशी गोष्ट पुनश्च होऊ नये. या माथे फिरू जेणे कोणी ही घटना घडवलेली आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करत आहोत व त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ही जी घटना घडली इतकी निंदनीय आहे का ह्या घटनेचा जितका बी आपण विरोध केला हो तितका बी तो कमीच आहे. कारण अशा लोकांना उलटं टाकून मारलं पाहिजे. कारण यांनी ज्या घटना घडवली या एका समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. सोहम आचार्य साहेब यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे का हे जे कृत्य केलं आहे त्याच्यावर जास्तीत कडक म्हणजे कडक कारवाई व्हावं आणि त्या आरोपीला जर शिक्षा झाली नाही तर आम्ही महात्मा फुलेंच्या वंशज आहे, मग आम्ही आमच्या पद्धतीने त्याचा छडा लावूच आणि त्याच्यावर जी काय आम्ही आम- आमच्या पद्धतीने कारवाई करू, मग ती कारवाई त्याला बी मागात पडत नाही, शासनाला मागात पडत नाही. शासनाला आमचं निवेदन आहे, विनंती आहे का शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने मग आम्ही आंदोलन करू.
या शाईफेकीचं हे निंदनीय कृत्याचं मी महात्मा फुले समता परिषद सर्व ओबीसी समाजातर्फे निषेध व्यक्त करतो.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या हयातीतसुद्धा ज्या पिल्लावळीने त्यांना त्रास दिला त्यांचेच वंशज आज असे कृत्य करत आहेत. तर ह्या गोष्टीचा नुसता निषेध करून चालणार नाही, तर ते त्यांच्यावर शाई फेकून त्यांचे काही विचार ते दडपू शकत नाही, त्यांचे विचार थांबू शकत नाही. नुसता शाई फेकून आम्हाला त्यांचा निषेध नाही करा करून चालणार. तर गुरु शिष्य जयंती उत्सव समिती जी आहे तर त्यांचे विचार ते ज्या जोमाने त्याला जेवढा विरोध करतील तर आम्ही तेवढ्याच जोमाने त्यांचे विचार फुले शाहू आंबेडकरांचे विचार महाराष्ट्राभर पसरू आणि अशा ह्या ज्या लोकांनी हे असे कृत्य केले त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे असं आम-, आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि गुरु शिष्य जयंती सातपूरकरांच्या वतीने आम्ही त्याचा जोरदार निषेध करतो.
याप्रसंगी माजी नगरसेवक सदाशिव माळी, समता परिषदेचे प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ पोपटराव जेजूरकर, शिवाजी काळे, मच्छिंद्र माळी, सुनील देवरे, तुषार भंदुरे, राहुल साळुंके, प्रवीण नागरे, निलेश बोडके आणि पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.